न्हावेली चौकेकरवाडी येथील केशव आपा चौकेकर यांनी आयुष्यभर मेहनत घेऊन हातातोंडाशी आलेले काजूची बाग वीज वितरणच्या निष्काळजीपणामुळे जळून भस्मसात झाली. यात चौकेकर यांचे साधारण 90 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे समजते. काजू बागेला आग लागल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. वीज वाहिनींच्या शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याने चौकेकर यांच्या काजूबागेत 1000 काजू कलमे भस्मसात झाली, त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. दुर्दैव म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा या बागेत शॉर्टसर्किटमुळे आग लागली होती, परंतु वीज वितरण कंपनीकडून कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. वारंवार अशा घटना घडत असून वीज वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचे उपस्थितांनी सांगितले. त्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली.
मी आपा केशव चौकेकर आणि हे माझे वडील केशव आपा चौकेकर. दुपारी साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान या ठिकाणी आग लागलेली आहे. ही आग साधारणतः आमच्या अंदाजानुसार शॉर्ट सर्किटने लागली असा आमचा अंदाज आहे, कारण या क्षेत्रातून 3 टोटल लाईन गेलेले आहेत, विद्युत लाईन आहेत, त्या 3 टोटल गेलेल्या आहेत. त्या 3 मधून कुठून तरी शॉर्टसर्किट हे झालेले आहे आणि या ठिकाणी आग हा लागण्याचा प्रकार साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान झालेला आहे. माझ्या कामासाठी बाहेर गेलो होतो, हे पण घरामध्ये नव्हते. आम्हाला या ठिकाणी आमच्या वाडीतील काही लोकांनी फोन करून आम्हाला सांगितलं की असं असं या ठिकाणी आग लागलेली आहे, तुम्ही घरी या म्हणून. आम्ही आमचं काम टाकून घराकडे धाव घेतली. घराकडे आलो, बघतो तर पूर्ण हा एरिया आमचा जवळजवळ एक 4 ते 5 एकरचा हा एरिया आहे. आंबा, काजू, कोकम, खैर, फणस अशी फळं झाडं या ठिकाणी पूर्ण ह्या 5 एकरामध्ये आमची ही वडिलोपार्जित जमीन आहे. या ठिकाणी पूर्व जमीन वडील या ठिकाणी त्यांनी मेहनत करून ही बाग उभारलेली होती. त्या बागेचं आज हे अशा पद्धतीचं नुकसान हे झालेलं आहे. तर मागच्या वर्षी 29 फेब्रुवारी 2024 रोजी या ठिकाणी आग लागली होती. त्यावेळी आम्ही MSCBला हे केलं होतं. MSCBने ती जबाबदारी घेतली होती. आपल्याकडनं ट्रिपिंगमुळे ही आग शॉर्ट सर्किटने आग लागली होती. MSCBने जबाबदारी घेऊन पण आम्हाला अजूनही एकही रुपयाचा अर्थसहाय्य या ठिकाणी भेटलेलं नाही आहे. तरी त्यांनी ही बाग कर्ज स्वतः कर्ज करून कर्ज बँकेकडनं घेऊन ही बाग उभारलेली होती. ते कर्ज आम्ही बँकेला गेल्या वर्षी आमचं एवढं नुकसान होऊनही आम्ही हे कर्ज बँकेचं पीक कर्ज जे होतं आम्ही घेतलं शेती कर्ज, ते आम्ही या ठिकाणी.
भरलेलं आहे बँकेचं, तरी पण या ठिकाणी जर अशा पद्धतीने वारंवार शॉर्टसर्किट होऊन जर परत परत जर आग लागून अशा पद्धतीचं आमचं नुकसान होत असेल तर आमच्यावर उपासमारीची किंवा विष पिण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. तर माझी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून ही शासनाला सांगायचं मला अशा पद्धतीचं आहे की यावर काहीतरी तुम्ही ही लाईन जी गेलेली आहे, एकतर या लाईन इतर कुठल्या दुसऱ्या ठिकाणी वळवा, नाहीतर ह्या अंडरग्राऊंड या ठिकाणी केबल टाकून त्यावर काहीतरी हे करा. पण अशा ठिकाणी जर वारंवार शॉर्टसर्किट होऊन जर नुकसान आमचं होत असेल तर आमच्याकडे विष पिण्याचा दुसरा खेरीज अजून मार्ग आमच्याकडे दुसरा उरलेला नाही.